नेवासा तालुक्यातील बाभुळखेडा या गावामध्ये पहाटे तीन वाजेच्या सुमारास शिवशंकर बाबूराव कडू यांच्या घरावर सशस्त्र दरोडा पडला असून या दरोड्यामध्ये सात तोळे सोन्यासह काही रोख रक्कम दरोडेखोरांनी पसार केली आहे. तसेच शिवशंकर बाबूराव कडू आणि त्यांची पत्नी बेबीताई शिवशंकर कडू घरामध्ये झोपलेले असताना त्यांना दरोडेखोरांनी घराच्या टेरेसवरून घरामध्ये प्रवेश केला आणि शस्त्रानं तसेच लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. ही घटना पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दोघंही पती पत्नी घरामध्ये राहत असून त्यांचा मुलगा पुणे येथे शिक्षण घेत आहे. तरीही पहाटेच्या सुमारास दोघेच घरात असल्यामुळे दरोडेखोरांनी घराच्या जिन्यावरून घरामध्ये प्रवेश केला आणि कपाटाची तसेच कोटमधील सामानाची, किचनमधील डब्यांची उचकापाचक सुरू केली. त्यानंतर दोघं पती पत्नीला जाग आल्यानंतर त्यांनी त्यांना विरोध करायला सुरुवात केली असता लगेचच त्यांच्या तोंडामध्ये दरोडेखोरांनी कापडी बोळा कोंबून आवाज बंद करण्यात आला आणि लाथाबुक्क्यांनी तसेच विविध साहित्यांनी त्यांना जबर मारहाण करून जखमी केलं आहे. याप्रसंगी जास्त मारहाण झाल्यानं ते बेशुद्ध पडले होते. घरामधील कपाट, कोट तसेच किचनमधील डबे, भांडेकुंडी यांची पूर्णतः उचकापाचक करून काही डबे त्यांनी घराच्या बाहेर आणून टाकले आणि घटनास्थळावरून पसार झाले. यानंतर शिवशंकर बाबूराव कडू आणि त्यांच्या पत्नी बेबी कडू हे शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी त्यांचे बंधू देवीदास बाबूराव कडू यांना फोन करून घटनेची माहिती दिली आणि त्यांचे बंधू त्वरित घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्यांना आधार दिला आणि नेवासा पोलीस स्टेशन येथे फोन करून घटनेची कल्पना दिली. यावेळी नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी त्वरित बाभुळखेडा गाठत घटनास्थळी येऊन पंचनामा करून जखमींना नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करून उपचार सुरू केले. त्यानंतर अहमदनगर येथील पोलिसांच्या वतीनं श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान या प्रकरणातील पुढील तपास नेवासा पोलीस करीत असून अशा भयानक दरोड्यामुळे बाभुळखेडा ग्रामस्थांमध्ये मोठी धास्ती पसरली आहे. दरम्यान घडलेल्या प्रकाराविषयी जखमी शिवशंकर बाबूराव कडू यांनी अधिक सांगितलं.
शुद्ध आली मला झोपेतच तिने मारलं, ठोके टाकले भरपूर, पूर्ण बेशुद्ध झालेलो होतो मी.
बरं. बरं.
ती ज्यावेळेस मला दिसली त्यावेळेस मला पूर्ण असं बिंगत होतं आणि डोळ्याला अंधार येत होते.
बरं.
माझे दोघं जण माझ्याजवळ होते, पण त्याच्यातला एकच माणूस फक्त असं सरळ सरळ दिसत होता आणि बाकीचे इकडं मंडळीला मारीत होते.
बरं.
आम्ही दोघं दोन ठिकाणी होतो. मी बेडरूममध्ये होतो आणि मंडळी हॉलमध्ये होती.
बरं. हां.
टायमिंग चार वाजेचं, चार ते पाच वाजेपर्यंत आम्ही दोघंच राहतो घरात.
तुमच्या बरं. काय काय गेलं समजा घरातलं काय?
दहा एक तोळे सोनं गेलं आणि रोख रक्कम दहा एक हजार रुपये गेले.
किती वर्षापासून इथं राहता? याच्या अगोदर काही घटना?
आणि पहिलीच घटना आहे.
बरं. आपलं नाव काय?
शिवशंकर बाबूराव कडू.
बरं. आपल्यावर कोणावर काही संशय वगैरे?
संशय काय आता काय सांगताच नाही याचं काही, तसं काही नाही.
बरं.
मोगम कसं काय कोणाचं नाव घेत.
आपल्याला अं, कुठं कुठं मार लागला वगैरे कसं?
डोक्याला लागला, मानाला, पूर्ण बरगडाला, कमरापर्यंत असं मनगटाला काय.
बरं.
अ, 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 सांद- अ, साधारण कोणाला काही कळवलं तुम्ही सुरुवातीला कोणाला कळवलं?
हा, प्रशांत कडू म्हणून पुत नातूही, त्याला फोन केला ज्यावेळेस शुद्धीवर आलो त्यावेळेस तिथून तवर गेलेले होते.
बरं. हं. अ, काय काय कडून?
काही शेजाऱ्या पाजाऱ्याला फोन करून बोलून घेतलं. पाच सहा जण ते काटे घेऊन आली, पण तोवर ते पशार झालेले होते.
ठीक.
ठोके टाकेल होते.
किती वाजता घडली ही घटना साधारण?
हे चार
तीन साडेतीन.
पहाटे. अ, तुम्ही घरात किती जण राहता?
दोघं.
बरं. आज सुरुवातीला पहाटे घरात आल्यानंतर तुम्हाला जाग कशी आली, कसं?
हाणायला चाललं, दरवाजा वाजलेला आवाज आला आणि डायरेक्ट मला दाबून धरलं आणि त्यांना त्यांना मांडे उघड्या केले पाय आणि हाणायला चालू झालं. लय ठोके मोठ्याने आरडले.
कशाने मारत होते तुम्हाला, कशाने?
बुक्के हाणत होते आधी पायावर, फक्त इथं असे
नंतर ते
आणि किती किती जण होते साधारण?
मांड्यावर. आणि मी नंतर पाहिले की त्यांचं सगळं झालं ना, माझ्या तोंडावरलं निघलं. मला थोडं असं हे वाटलं. तीन माणसं पाहिले, एक ते घरात होतं, दोन इकडं होते.
काय काय गेलं आपल्या घरातलं, काय साधारण काय काय वस्तू गेल्या?
माझे डाग गेले आणि पैसे होते त्यांच्या खिशात होते, काही बरेच
कि किती डाग गेली?
दहा दहा हजार रुपये रोख रक्कम,
होते. आठ नऊ तोळे सोनं होतं.
आणि रोख रक्कम किती होती साधारण?
दहा हजार.
माझी वेगळी होती, इकडे ठेवले, ती पण गेले त्यांच्या नावाने.
बरं.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.